वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझे विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, आज 11 जुलै हा दिवस जागतिक लोकसंख्या दिन म्हणून दरवर्षी उत्साहाने साजरा केला जातो. 1989मध्ये जगाच्या लोकसंख्येने 5 अब्जाचा आकडा ओलांडला व हा दिवस 5 अब्ज दिवस म्हणून साजरा करतात. याचे उद्देश असे की अधिक लोकसंख्येमुळे निर्माण होणाऱ्या समस्येवर जगाचे लक्ष केंद्रित करणे. तर याबद्दल अधिक माहिती सांगण्यास येत आहे माझी वर्गमैत्रीण मुद्रा धनवडे.
सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझे मित्रमैत्रिणींनो, तुम्हा सर्वांना माझा नमस्कार. मी मुद्रा सतीश धनवडे आज आपणासमोर जागतिक लोकसंख्या दिन या विषयावर माझे मनोगत व्यक्त करणार आहे. ते तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. मित्रमैत्रिणींनो, दरवर्षी 11 जुलै हा दिवस आपण जागतिक लोकसंख्या दिन म्हणून साजरा करीत असतो. आज भारताची लोकसंख्या 140 कोटीहून अधिक आहे, तर 700 कोटी माणसांचे वास्तव्य आज पृथ्वीवर आहे. या वाढत्या लोकसंख्येबद्दल जनजागृती करायला हवी. याचसाठी 1989 सालापासून दरवर्षी 11 जुलै हा दिवस आपण जागतिक लोकसंख्या दिन म्हणून साजरा करीत असतो. मित्रांनो, प्रत्येक व्यक्तीला जगण्यासाठी अन्न, पाणी, निवारा, आरोग्य सुविधा, शिक्षण, रोजगार या बाबींची आवश्यकता असते. चांगले रस्ते, सांडपाण्याचे व्यवस्थापन, वीज, सार्वजनिक दळणवळण व्यवस्था, घरे गरजेची असतात. वाढत्या लोकसंख्येमुळे या सुविधा सर्वच लोकांना उपलब्ध होऊ शकत नाही. पृथ्वीवरील पिण्याचे पाणी, दगडी कोळसा, पेट्रोल, खनिजे यांसारखी संसाधने आणि राहण्यायोग्य जमीन यांचा अतिवापर होतो आहे. याचे एक प्रमुख कारण म्हणजे वाढती लोकसंख्या होय. यातूनच कमी होणारी जंगले, वाढणारे प्रदूषण आणि पर्यावरणाच्या समस्यांनी गंभीर रूप धारण केले आहे. या सर्व समस्यांच्या मुळाशी असलेली लोकसंख्या वाढ थांबवणे हा एक योग्य आणि खात्रीशीर उपाय आहे. मित्र हो, आज जागतिक स्तरावर प्रसूती दरम्यान दररोज सुमारे 800 महिलांचा मृत्यू होतो. म्हणून लोकसंख्या दिनाची मोहीम जागतिक स्तरावर प्रजनन आरोग्य आणि कुटुंब नियोजन याविषयी माहिती आणि कौशल्य वाढविण्याचे काम करते. यासोबतच स्त्री पुरुष समानता, मानसिक आरोग्य आणि नागरी अधिकार याविषयी देखील जनजागृती लोकसंख्या दिनी केली जाते. आज विश्वातील सहा माणसांमधील प्रत्येक एक माणूस भारतीय आहे. भारताची लोकसंख्या ही प्रचंड प्रमाणात वाढली आहे आणि वाढते आहे. आपला भारत देश सुजलाम सुफलाम राहावा, येथे प्रत्येक नागरिकाला आरोग्य सुविधा, शिक्षण आणि रोजगार मिळावा असे आपल्याला नक्कीच वाटते. याचसाठी भारताची लोकसंख्या कमी होणे गरजेचे आहे. तेव्हा आजच्या या लोकसंख्या दिनी संकल्प करूयात, लोकशिक्षणाच्या वाढीवर नियंत्रण मिळवूयात आणि भारताचे तसेच विश्वाचे नागरिक म्हणून आपले कर्तव्य पार पाडूयात. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी सर्वेश धनंजय माळोदे. लोकसंख्या दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमास उपस्थित आपल्या सर्वांचे आदरणीय मुख्याध्यापिका श्रीमती वाघुसे मॅडम, उपमुख्याध्यापक श्री उगले सर, पर्यवेक्षक श्री रायते सर, उपस्थित शिक्षक वृंद आणि माझ्या मित्रांनो, आपल्या शाळेतर्फे साजरा होणाऱ्या लोकसंख्या दिनाचे प्रतिनिधित्व करण्याची संधी आमच्या सातवी डच्या वर्गास दिल्याबद्दल मी आमचे वर्ग शिक्षक व सातवी डच्या वर्गातर्फे सर्व शिक्षक वृंद व सांस्कृतिक समितीचे आभार मानतो. आजचा कार्यक्रम मोठ्या उत्साहाने पार पडल्याबद्दल उपस्थित सर्वांचे पुनश्च एकदा आभार मानतो व आजचा कार्यक्रम अध्यक्षांच्या वतीने संपूर्ण झाला असे जाहीर करतो. धन्यवाद.